नमस्कार मित्रांनो, तुम्ही सध्या पाहत आहात आमचा एक नवीन व्हिडिओ आणि आम्ही आशा करतो की तुम्हाला हा नक्कीच आवडेल. आमच्या चॅनलवर दररोज नवे आणि मनोरंजक व्हिडिओ अपलोड होत असतात, त्यामुळे अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला वेळेत मिळेल. आमच्या टीमने खूप मेहनत घेऊन हा व्हिडिओ तयार केला आहे, त्यामुळे तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सचा आम्हाला खूप आनंद होईल. तर आता वेळ न घालवता सुरू करूया आणि पाहूया आजच्या व्हिडिओत काय खास आहे.
बिग बॉस मराठीचा नवा सीझन धमाका करत आहे. या सीझनमधील सर्वच कलाकार प्रेक्षकांची मने जिंकून घेत आहे. आजच्या भागात बिग बॉस मराठीच्या घरात आर्या, निक्की आणि जान्हवीचा कल्ला होताना दिसून येणार आहे. आता या तिघींना कोण शांत करणार हे पाहावे लागेल. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये जान्हवी म्हणत आहे, बिग बॉस मी स्वतःला सांभाळू शकत नाही. पुढे आर्याला निक्की म्हणते, माझ्या पांघरूनला हात लावायचा नाही. आर्या म्हणते, दम असेल तर मला फोडून दाखव. तिघींमध्ये नेमकं काय झालंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना आजचा भाग पाहावा लागेल. बिग बॉस मराठीच्या घराची निक्की आता कॅप्टन झाली आहे. कॅप्टन झाल्यानंतर निक्की बदलली असल्याचा अरबाजला आणि जान्हवीला संशय आला आहे. याबद्दल आजच्या भागात अरबाज, निक्की आणि घनश्याममध्ये आजच्या भागात चर्चा होणार आहे.
कलर्स मराठी वाहिनीवर बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन नव्या ढंगात, नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि या सीझनने अल्पावधीतच रेकॉर्ड ब्रेक करायला सुरुवात केली आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा मंच रितेश भाऊने दणाणून सोडला आहे. नव्या सीझनमधील रितेश भाऊची लयभारी स्टाईल, नाविन्य, तरुणपण, कल्ला या सर्वच गोष्टी सीझनचा विक्रम रचण्यात कारणीभूत ठरत आहेत. ग्रँड प्रीमियरपासून सुरू झालेली बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनची क्रेज दिवसेंदिवस वाढतच आहे. लहान मुलं, महिला वर्ग ते आबाल वृद्ध अशा सर्वांनाच बिग बॉस मराठीने वेड लावला आहे. बिग बॉस मराठीची आणि रितेश भाऊच्या कमाल होस्टिंगची चाहत्यांमध्ये चांगलीच क्रेज आहे. रितेशच्या भाऊच्या धक्क्याने पुन्हा एकदा सर्व रेकॉर्ड्स तोडले आहेत. बिग बॉस मराठी या लोकप्रिय रियालिटी शोच्या शनिवारच्या भाऊच्या धक्क्याला तीन पूर्णांक सात रेटिंग मिळाले असून रविवारच्या अक्षय कुमार स्पेशल भाऊच्या धक्क्याला चार पूर्णांक शून्य रेटिंग मिळाले आहे. एकंदरीतच भाऊच्या धक्क्याला तीन पूर्णांक नऊ एव्हरेज रेटिंग मिळाले आहे. बिग बॉस मराठीने संपूर्ण आठवडा गाजवला आहे. खरंतर बिग बॉस मराठीने स्वतःचाच रेकॉर्ड ब्रेक केला आहे. इतर मराठी वाहिन्यांवरील कथाबाह्य कार्यक्रमांना मागे टाकत बिग बॉस मराठीने इतिहास रचला आहे. बिग बॉस मराठीचं बिगुल वाजलं आणि नव्या पर्वाची दिमाखात सुरुवात झाली. महाराष्ट्रातील घराघरात रात्री नऊच्या ठोक्याला बिग बॉस मराठीचा नवा सीझन पाहिला जातो. कॉलेजच्या कट्ट्यापासून ते कॉर्पोरेट ऑफिसपर्यंत सर्वत्र बिग बॉस मराठीबद्दल चर्चा होताना दिसून येते. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनसोबत नवी पिढी जोडली जात आहे.
बिग बॉस मराठीचा नवा सीझन सुरू होऊन पंचवीस दिवस पूर्ण झाले आहेत. सीझन सुरू झाल्यापासूनचा प्रत्येक दिवस हा खूप खास आहे. प्रत्येक सदस्याने आपला वेगळा चाहतावर्ग निर्माण केला आहे. गोलीगत सूरज चव्हाण सुरुवातीला खूप शांत होता, पण आता हळूहळू त्याला बिग बॉस मराठीचा खेळ कळू लागला आहे. बिग बॉस मराठीच्या घरात जिथे चुकीचं होणार तिथे सूरज चव्हाण उभा राहणार आहे. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये सूरज चव्हाण अभिजित सावंत आणि आर्या जाधवला म्हणत आहे, जिथे अत्याचार होणार तिथे सूरज चव्हाण उभा राहणार. बोलत नाही ना म्हणून ते असा गरिबांचा फायदा घेतात.
निक्कीने केलं की आपण ते सहन करायचं आणि तेच आर्याने केलं तर आपल्या ग्रुपमधलं कोणीही असो त्याला पाठिंबा द्यायचा म्हणजे द्यायचा. तू नड. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात अरबाज पटेल म्हणत आहे, बिग बॉस खतरनाक आहे. माझ्या कॅप्टन्सीमध्ये डिलेमा दिलाय त्यांनी. कॅप्टन्सी बरोबर सुरू होती. इम्युनिटी हा सर्वात मोठा प्रश्न होता. या इंडस्ट्रीत मी नवीन आहे. त्यावर अंकिता म्हणते, मला प्रामाणिकपणे तुझा खेळ वीक वाटत नाही. मला वैभवचा खेळ वीक वाटतो.
बिग बॉस मराठीच्या घरात आजच्या भागात टीम अमधील सदस्यांमध्ये भांडण झालेलं दिसून येणार आहे. पहिल्या दिवसापासूनच सदस्यांमध्ये कल्ला होताना दिसून येत आहे. घरातील कोणत्या सदस्यामध्ये कधी कोणता कल्ला होईल हे सांगता येत नाही. आजच्या भागातही निक्की आणि इरिनामध्ये मतभेद झालेले पाहायला मिळणार आहेत. बिग बॉस मराठीच्या नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये टीम अमधीला इरिना रुडाकोवा आणि nikki tamboli एकमेकींसोबत चांगलंच भिडताना दिसत आहेत. प्रोमोमध्ये इरिना म्हणत आहे, मी तुझ्यामागे काहीही बोलले नाही. यावर निक्की म्हणते, मी तुझ्या पद्धतीने घरात का वागू? त्यावर इरिना म्हणते, तुला काय करायचं ते कर. इरिनाला उत्तर देत निक्की म्हणते, सगळ्यांना विकून खाणारी आहेस तू. हिला तिच्या देशात रिजेक्ट केलं म्हणून आली आपल्या देशात आणि आपल्या शोमध्ये.
bigg boss marathi दिवस सव्वीसावा घरातील काही बहिणींना त्यांच्या भावांकडून मिळालं कॅडबरी सेलिब्रेशनचं गोड सरप्राईज. bigg boss marathi रात्री नऊ वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि विनामूल्य ऑफिशियल जिओ सिनेमावर. Bigg Boss Marathi new season day सव्वीस. बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्यांचे खरे आणि खोटे चेहरे समोर आले असून आता आजच्या भागात सदस्य काय धुमाकूळ घालणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. बिग बॉस मराठीच्या घरात दररोज काही ना काहीतरी राडा आणि कल्ला होताना दिसतो. सतत सदस्यांची भांडणं आणि त्यांच्यातले हेवेदावे बिग बॉस प्रेमींचं लक्ष वेधून घेत असतात. आजच्या भागात घरातील काही बहिणींना त्यांच्या भावांकडून कॅडबरी सेलिब्रेशनचं गोड सरप्राईज मिळालेलं पाहायला मिळणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात रक्षाबंधन पार पडताना पाहायला मिळालं आहे. सूरज चव्हाणला अबीर गुलाल या मालिकेतील श्रीने राखी बांधली आहे. तर आता समोर आलेल्या प्रोमोमध्ये बहिणींना त्यांच्या भावांकडून कॅडबरी सेलिब्रेशनचं गोड सरप्राईज मिळालेलं दिसत आहे. प्रोमोमध्ये म्हटलं जात आहे, कॅडबरी सेलिब्रेशन आता घरातील काही बहिणींसाठी त्यांच्या भावाने वैयक्तिकरित्या बनवून पाठवलेले प्रेम आणि आठवणींनी भरलेले हे कॅडबरी सेलिब्रेशन पॅक घेऊन आले आहे. बिग बॉस आणि कॅडबरी सेलिब्रेशन हा माझ्यासाठी खूप भावनिक क्षण आहे. जान्हवीने सूरजला बनवलाय भाऊराया. बिग बॉस मराठीच्या घरात जान्हवीने सूरजला राखी बांधून त्याला भाऊराया बनवलं आहे. सूरजला काहीही न बोलण्याचा निर्णय तिने घेतला आहे. आजच्या भागात अरबाज, इरिना आणि वैभवला ती याबद्दल सांगताना दिसणार आहे.
जान्हवीचा हा प्लान आहे की खर्च तिने सूरजला भाऊराया बनवलं आहे हे आगामी भागांतच कळेल.
जर तुम्ही आज पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आमचे व्हिडिओ रोज पाहू शकाल. तसेच बेल आयकॉन बटन दाबा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कॉमेंट करून आम्हाला कळवा की तुम्हाला काय आवडलं. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.